आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, देवतांचे नाव सिद्धेश्वर, 84 सिद्धांताचा सिद्ध भेटी मिळा, तो सुख सोहळा काय वर्णू. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Super Awesome Sonali चॅनलमध्ये आणि आज आपण आलेलो आहोत अलंकापुरी येथे. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर असा श्री संत जनाबाईंचा दाखला आहे. अर्जुनाचा मोह नष्ट व्हावा म्हणून कुरुक्षेत्रावर गीता सांगणारे परमात्मा श्रीकृष्ण हे विष्णूंचे अवतार. ज्याने द्वारपारात गीता सांगितली त्यानेच कलयुगात गीतार्थ मराठीत आणला असे प्रमाण देताना एकनाथ महाराज म्हणतात, अर्जुना संकट पडता जडभारी, गीता सांगे हरी कुरुक्षेत्री, तोची अवतार धरी अलंकापुरी, ज्ञानाबाई सुंदरी तारावया. किंबहुना निवृत्ती, ज्ञानदेव आणि सोपान हे प्रत्यक्ष भगवान शिव, विष्णू आणि ब्रह्मदेव यांचे अवतार आहेत. तर प्रत्यक्ष आदिशक्ती मुक्ताबाईच्या रूपाने अवतरलेली आहे अशी संतांची श्रद्धा आहे. आळंदीला खूप मोठा इतिहास आहे, परंतु 13व्या शतकात ज्ञानेश्वर यांनी 1296मध्ये तत्कालीन विद्यमान सिद्धेश्वर मंदिर संकुलाच्या खाली वयाच्या 21व्या वर्षी संजीवन समाधी घेण्याचा निर्णय घेतला, तेव्हा स्थानाला अधिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. इंद्रायणी काठी
इंद्रायणी आळंदी, लागली समाधी जय हरी जय हरी विठ्ठल.
लागली लागली ज्ञानेशाची. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती, निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव, ज्ञान प्राप्त झाले की जीवन मार्ग सोपा होतो म्हणून तिसरा सोपान, ज्ञान सोप्या मार्गाने गेलं की आत्मा मुक्त होतो म्हणून चौथी मुक्ताई. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई ही चार नावे म्हणजेच मानवी मनाच्या चार अवस्था आहेत.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
1820मध्ये ग्वाल्हेरच्या सिंधियाचे दरबारी हेबतराव बुवा आरफळकर यांनी वार्षिक वारी दरम्यान ज्ञानेश्वरांच्या पादुका पंढरपूरला नेण्याची आधुनिक पालखी परंपरा सुरू केली. हेबतराव बुवांना त्यांच्या इच्छेनुसार मंदिराच्या संकुलनाच्या पहिल्या पायरीखाली अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत.
ज्ञानेश्वरांच्या सहवासामुळे आळंदी हे मराठी लोकांसाठी प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. ते अजूनही जिवंत आहे असा त्यांच्या भक्तांचा विश्वास आहे. विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्ती असलेली ज्ञानेश्वरांच्या समाधीवर एक मंदिर परिसर आहे आणि यात्रेकरू, विशेषतः वारकरी पंथांचे लोक त्याला भेट देतात. प्रत्येक महिन्याच्या एकादशीला 70 ते 80 हजार यात्रेकरू शहरात येतात. सकळ जनांची मायेची सावली, ज्ञानेश माऊली नमितो मी. वद्य त्रयोदशी कार्तिक मास, आळंदी निवास समाधिस्थ. कार्य ठरलेले जेव्हा पूर्ण केले, जगामाजी दिले ज्ञान सोपे. आलासे समीप समाधीचा दिस, होती कासावीस भक्तजन. चंद्रभागे तीरी आगळा वेगळा समाधी सोहळा संजीवन. ज्ञानियाचा राजा जाहला अमर, नामाचा गजर नित्य चाले.
तुझ्या समाधीच्या पुढा उभा भाळ वाकाला.
घाटावर असलेल्या विश्वशांती स्तंभ चार भागात विभागलेले दिसते. सर्वात खाली सिंह, त्यावर घार, वर मोर, अगदी वर शांतीचे प्रतीक कबूतर दिसते.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार.
त्रिवेणी भागीरथी कुंड, ज्यामध्ये तीन इंद्रायणी, भागीरथी, मणकर्णिका नद्यांचे पाणी असलेले वर्णन आहे. शांती ब्रह्मन, एकनाथ महाराजांचा पार, गरुड मंदिर, त्याचबरोबर हनुमान मंदिर असे बरेच काही आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, अजून आळंदीची माहिती मिळवण्यासाठी पाहत रहा Super Awesome Sonali channel. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवत जाईल फ्रेंड्स. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग, रामकृष्ण हरी.